नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. आणि गुरु घेऊन चाललोय बघा नुसते दोन गाया, कारण की पळत्या ते जास्त वावराच्या कडानं, काही पिका शिरते त्या म्हणून दोन चालल्या त्या. आबाबा घेते ते मसरं घेऊन मागं. हे बघा गाया चालल्या त्या आपल्या पुढं. वारं सुटलंय बरंच. इकडं टाक्यावर पाणी पाजायला त्यांनी कांदा बिंद लावलं ते कडन जाते ते गुरं. अजून काय आभार नाही तर पाणी धावणार गुरं. विहीर आहे इथं. हे बघा आबा आलं तिकडं ते. हे बघा आबा आलं ते ते मंदिरापाशी. इथनं येणार आता गाया गेल्या ते पाण्यावर. कांदा बघा एकदम एक नंबर कांदा आलाय. इकडं ह्यांची विहीर आहे. आबा म्हणत होतो ह्याला चिपो कोला बसत होता, पण काय मी येतोय तसं मला काय दिसला नाही. काही गेली बघा टाक्यावर पाणी प्यायला. असं पाणी आहे गुरासनी, उन्हाळ्याचं बी असतं इथं पाणी, त्यामुळे एवढं नाही काय प्रॉब्लेम येत. आणि हे बघा इथं खाली बी आहे पाणी. हे गाई पाणी पिते आणि वासरू गेले खाली, परत जाणार पाणी. शिट्टी वाजवली का असं म्हणजे जास्त पाणी पिते ते असं जुनी लोक म्हणते ते, त्यामुळे शिट्टी अशी वाजवते. स्वच्छ पाणी आहे बघा हे, आता आले खाली येते. पहिलं बरेच दिवस उन्हाळ्याचं पाणी असते ते पाणी, दोन तीन महिने मार्चपर्यंत पाणी असणार इथं गुरासनी. आणि परत एक दोन जनावरं पितात पाणी. मग काही आले आमचं गुर आबा घेऊन आलं ते, एवढा धबाडका आले ते वर बघा पाण्यावर, वासरू बी घातलं पाण्यावर. तर हे बघा आले आता पाणी बी आलं. बसलोय बघा या दगडावर, मोठा दगड आहे त्याच्यावर बसलोय. शेरडे बी आले ते पाणी प्यायला. म्हशी डायरेक्ट डोहावर जाणार आता. दररोज आमचं टाक्यावर गुरं आणायचं असतं. सुद्धा इकडे या.
चालले ते म्हशी पाणी प्या. आले बघा आता पाणी पिते रे. मग घेतो पाणी जाऊन. बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद. हा गेले पाण्यात म्हशी.